अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
छत्तीसमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नवी मुंबईच्या प्रलंबित प्रश्नांवर आपण नेहमीच चर्चा करत असतो. आज पनवेल तालुक्यातील रायगड जिल्ह्यामधील आपण रोहिंजन या गावात आहोत. गेल्या अनेक वर्षापासून साई साईबाबा मंदिरामध्ये अनेक वर्षापासून हा कार्यक्रम साजरा होतो. नेमका कार्यक्रम साजरा करण्यामागचा उद्देश एकवीस वर्ष एकवीस वर्धापन दिन या ठिकाणी साजरा होताना दिसतोय. अनेक भा- साई भक्त आपल्यासोबत आहेत. नेमकी काय भावना आहे या साई भक्ताचा, या सोहळ्याचा नेमका कसा जल्लोष आहे, Maharashtra News छत्तीसच्या माध्यमातून आम्ही तुमच्यासमोर घेणार आहोत. सर, तुमच्याकडे येतो.
खरं अर्थाने पाहायला गेलं तर आज जल्लोष खरं तर पाहण्यायोग्य आहे. कसं पाहता, काय भूमिका आहे? आज या ठिकाणी एकवीस वर्ष पूर्ण झालेले आहेत, एकवीसावं सुरू आहे, कसं पाहता?
इवलेसे रोप लाविले द्वारी, तयाचा वेळू गेला गगनावरी. हे जे रोप आहे, हे रोप लावण्याचं काम आमचे जे बंधू आहेत चंद्रकांत साळुंखे, त्यांनी हे रोप लावलं. आणि या परिसरामध्ये एवढ्या इमारती तेव्हा नव्हत्या, एवढी वस्ती नव्हती तेव्हा, फक्त आमचं छोटंसं गाव ही एक नवीन वसाहत निर्माण झालेली होती आणि नवीन वसाहत निर्माण झालेली होती. पण साईबाबांच्या प्रेमासाठी सर्व इथला जो भक्तगण आहेत हे सर्व भक्तगण एकत्र आले आणि एकत्र येऊन त्यांना सहकार्य केले. आत्ता जर परि एकवीस वर्षानंतर जेव्हा आम्ही पाहतो बाजूला भरपूर प्रगती झालेली आहे, परंतु एकवीस वर्षानंतर सुद्धा इथली बरीचशी जी मुलं होती ती सर्व कामानिमित्त बाहेर असतात, मी सुद्धा बाहेर असतो. पण हे जे प्रेम आहे, साई भक्तांचं प्रेम असेल किंवा चंद्रकांत साळुंखेंनी लावलेलं हे जे रोप आहे, याच्यासाठी आम्ही ह्या बुद्ध पौर्णिमेचा जो उत्सव आहे, बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी आम्ही साईबाबांचा वर्धापन दिनाचा कार्यक्रम करतो आणि या कार्यक्रमानिमित्त आम्ही सर्वजण एकत्र येतो आणि सर्वजण आपली एक जबाबदारी आहे, आपली एक जाणीव आहे, ही सामाजिक जाणीव, सामाजिक बांधिलकी समजून आम्ही सर्वजण एकत्र येतो आणि या ठिकाणी आम्ही एकत्र येऊन मोठ्या प्रमाणात हा उत्सव साजरा करत असतो.
अ, नक्कीच सर, छान वाटलं तुम्हाला भेटून. या ठिकाणी मोठ्या म-, महिला देखील मोठ्या जो-, जल्लोषामध्ये या ठिकाणी उपस्थित आहेत. कसं पाहता, काय भूमिका आहे? महिलांनी, पुरुषांनी आणि वयोवृद्ध माणसांनी देखील यामध्ये सा-, आपली उपस्थिती दाखवली, कसं पाहता?
अ, पहिली गोष्ट सांगायची म्हटलं तर हे मंदिर कसं चालू झालं हे तुम्हाला थोडक्यात सांगतो इच्छिते मी की अ, माझे वडील पहिले पनवेलला जे आपलं साईबाबाचं मंदिर आहे तिथे दर गुरुवारी जायचे आणि एकदा येताना त्यांना अ, अ, जे सिक्स सीटर रिक्षा असायची त्याच्यातून येताना त्यांना एक म्हातारे आजोबा भेटले आणि ते उतरता उतरता त्यांना एवढंच म्हणाले की अ, बाबा माझं मंदिर बांध म्हणून. तर त्यांना अगोदर तर दोन दिवस काहीच कळालं नाही की नेमकं हे काय म्हणून, कोण आहे ते हे. नंतर त्यांना एक दिवस स्वप्नात साईबाबा आले आणि त्यांनी सांगितलं की तू माझं मंदिर बांध आणि त्याच्यानंतर त्यांनी हे मंदिर बांधलेलं आहे. आज अ, त्याला एकवीस वर्ष पूर्ण झालेली आहेत. अ, माझे वडील दोन वर्षापूर्वी अ, कोरोनामध्ये गेले, पण त्यांची उणीव आम्हाला या कार्यक्रमामध्ये दरवर्षी जाणवतेच.
तो कसं पाहाल, अ, मोठे भाविक देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, तुम्ही देखील या सगळ्या स-, का-, सोहळ्यामध्ये उपस्थित आहात. काय विशेष आकर्षण ठरतंय या सगळ्या कार्यक्रमाचं?
साईबाबाचा भंडारा म्हटलं की भक्तांना बोलवण्याची गरज लागत नाही. त्यांचे पाय जसे शिर्डीकडे लागतात तसेच त्या भंडाऱ्याकडे लागत असतात. आणि एकवीसवं वर्ष अखंड सेवा ही जी चालू आहे ती कैलासवासी चंद्रकांत रामचंद्र साळुंखे यांच्यामार्फत चालत आहे. आणि ते जरी नसले तरी साईबाबांचं जे कार्य साईबाबांनी ज्या भक्तांकडे करून घ्यायचं आहे ते ते घेत आहेत. आज मी त्यांचा जावई आहे, बारा वर्ष मी सुद्धा अखंड सेवेत येतो आहे. तर मलासुद्धा आनंद आहे की या मार्गातून जनतेची सेवा होते, अन्नदान होते आहे, सगळे भक्तीसाठी एकत्र येत आहेत. आणि साईबाबा सांगून गेले की मला जो शरण आला आहे तो दाखवा दाखवा ऐसा कोण जो वाया गेलेला आहे का. ज्याने ज्याने इथे नतमस्तक झालेलं आहे त्यांच्या पदरी बरंच काही मिळालेलं आहे. मी यांच्या मुलगीला मान मागण्याच्या वेळेला माझ्यासमोर ही मुलगी येत होती आणि मी साईबाबांना बोललो होतो की माझ्या आयुष्यात ही मुलगी यावी आणि दुसऱ्या दिवशी तिची पत्रिका माझ्या घरात यावी. याच्यासारखं दान आणि याच्यासारखं देणं म्हणजे हे साईबाबांनीच द्यावं.
अ, नक्कीच सर, आणखीन अ, भविष्यामध्ये या ठिकाणी या मंदिराच्या माध्यमातून सामान्यांचा विकास व्हावा, सामान्यांना भजनाची आवड व्हावी यासाठी काही विशेष नियोजन करणार आहात का? काही भाविकांना संधी देणार आहात का? वेगळे प्लॅटफॉर्म्स तयार करणार आहात का? काय पुढील नियोजन असेल का?
मी स्वतः ॲज अ मोटिवेशन स्पीकर आहे. आम्ही प्रत्येक वेळेला हेच सांगतो की तुमचा देश हा टेक्नॉलॉजीने घडत असतो, पण संस्काराने देश हा टिकून राहत असतो. तर येणाऱ्या पिढीला संसाराचं जळणवळण कसं घडता येईल असं महाराजांनी जसं सांगितलं की आपली मुलं उच्च शिक्षित बनवा, त्यांना U P S C, I P S C आणि भक्तिमार्गात आणि संस्कारामध्ये ठेवा. तर संस्काराचं देणं कसं येणाऱ्या काळामध्ये आम्ही प्लॅनिंग करू, मग ते भाविकांसाठी असेल, तरुण मुलांसाठी असेल, उच्च वर्गासाठी असेल, याची नक्कीच आम्ही खबरदारी घेऊ की संस्कारांनी आपण बरोबर चाललेलो आहोत.
सर, काय सांगाल, गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी अ, साईबाबांच्या स- साई भक्तांची इथे गर्दी पाहायला मिळते. यावेळेस देखील एकवीस वर्ष पूर्ण झालेले आहेत. या देखील मोठ्या जल्लोषामध्ये अ, साई भाविक इथे या ठिकाणी उपस्थित राहिले, तुम्ही देखील उपस्थित आहात, काय भूमिका आहे?
प्रत्येक वर्षी आम्ही या साईबाबा वर्धापन दिनाच्या निमित्ताने प्रत्येक वर्षी येत असतो आणि साईबाबांचं दर्शन घेतो आणि प्रत्येक वर्षी ऐकलं प्रत्येक वर्षी दर्शन घेत असतो. खरं म्हटलं तर ज्यांनी साईबाबांचं मंदिर ज्यांनी बांधलं ते चंद्रकांत साळुंखे ते ह्या जगामध्ये राहिले नाहीत. खरं म्हटलं तर कोविडच्या त्या महामारीमुळे ते या जगातून निघून गेले. पण त्यांची फार मोठी दांडगी इच्छा होती की साईबाबांचं मंदिर इथे बांधून मला ऐकलं का त्यांना साईबाबांची फार भक्ती करण्याची आवड होती आणि त्या आवडीच्या मानाने त्यांना तसं म्हटलं तर त्यांना हे मंदिर बांधल्याच्या नंतर काय जसं त्यांना त्यांचं आयुष्य काही जास्ती नव्हतं, त्यांचं पन्नास पंचावन्न वर्ष वय होतं आणि ह्या वयामध्ये ते फार लवकर गेले असं म्हणायला हरकत नाही. आणि त्यांची जी इच्छा होती की इथं साईबाबांची एक मोठी भव्य दिव्य अशी ही छोटीशी जी जागा दोन गुंठ्याची आहे ती ऐका अजून वाढवून मोठं मंदिर बांधायची फार मोठी इच्छा होती, पण ती त्यांची इच्छा अपुरी राहिली आणि ती इच्छा अपुरी राहिलेली इच्छा नक्कीच त्यांचा मुलगा जो आहे तो पूर्ण करेल. आणि साईबाबांच्या ह्या वर्धापन दिनाच्या एकवीसव्या वर्षानिमित्ताने अजून त्याच्या पुढच्या वर्षी बावीस वर्ष होतील आणि त्या बावीसव्या वर्षानिमित्ताने अजून त्या साईबाबांच्या दर्शनासाठी गर्दी वाढत राहील आणि हा साईबाबांचा उत्सव हा फार मोठा जोरात होईल, जोशात होईल. या गावामध्ये साईबाबांच्या ऐकल्या नावाचा गजर होऊन जाईल अशा पद्धतीने या साईबाबांचा उत्सव साजरा होईल.
अ, सर, तुम्हाला काय सहानुभूती मिळाली? असं एक प्रत्येक श- धार्मिक क्षेत्राचं आकर्षणाचं एक केंद्रबिंदू असतं की आपल्या हव्या असलेल्या इच्छा पूर्ण होतं किंवा लीला जी असते भाविक भक्तांना ती लीला खरं तर आत्मसात होते. तुम्हाला अशी कोणती खास विशेष अ, अ, सहानुभूती आणि अ, मिळाली या ठिकाणी साईबाबाच्या मंदिरात?
साईबाबाच्या मंदिरामध्ये तसं काय मी इथं राहत नाही, मी मुंबईला राहतो.
हां,
पण वर्षातून एकदा साईबाबांच्या ह्या वर्धापनाच्या दिवशी दर्शनासाठी येतो. आणि दर्शनाला येत असताना असं काय मी एका साईबाबांकडे मी कुठल्याच ऐका ज्या मंदिरात जातो त्या मंदिरामध्ये काय मागतच नाही मी मुळात. मी फक्त जातो आणि दोन हात जोडतो, ए साईबाबा ऐकलं काय, माझ्यावरती लक्ष ठेव आणि मला आनंदी ठेव, एवढंच मी दोनच शब्द बोलतो. आणि तसं साईबाबांनी काय माझ्यावरती कायमचं लक्ष ठेवलेलं आहे, मला आनंदी ठेवलेलं आहे, मला सुखाने ठेव सुखात ठेवलेलं आहे, समृद्धीत आहे, माझं चांगले आहे, अप्रत्यक्षपणे माझ्यावरती आशीर्वाद मला दिलेला आहे असं समजा.
इकडे येतो, कसं पाहाल आज खरं तर मोठा मोलाचं सहकार्य सगळ्या ग्रामस्थांचं आणि साई भक्तांचं आहे. मोठे उमेद घेऊन या ठिकाणी साईबाबाकडे वेगवेगळ्या प्रार्थना मागत असतात. तुमची देखील काय विशेष पा- मागणी असेल साईबाबाकडे, कसं पाहता?
माझी काहीच नाही मागणी, एवढंच आहे की जसे आत्तापर्यंत पडवळ कुटुंब आणि भगत भाऊ आहेत आणि ते जसे सहकार्य करतात तसंच त्यांनी करत राहावं आणि मग हे हा कार्यक्रम असाच चा चालू राहावा आणि व्यवस्थित व्हावा हीच इच्छा.
अ, सर तुमच्याकडे येतो, कसं पाहता आज अनेक लोकांमध्ये तुम्ही देखील आपली काही विशेष मागणी गेल्या अनेक वर्षापासून तुम्हाला नेमकं मिळालं तरी काय साईबाबाच्या भक्तीमध्ये, साई लीलामध्ये तुम्हाला काही विशेष अनुभव मिळाला का?
भरपूर काही मिळालं. साईबाबाच्या भक्तीने मनातल्याच पूर्ण इच्छा पूर्ण होतात. आणि आणि सकाळी रोज सकाळी उठल्यानंतर पहिली साईबाबाची आरती असतो इथं माझी.
जसं की
मग आरतीच्या नंतर मी बाहेरची कामं करतो. आणि या ब मंदिरात जो आरतीला येतो तो प्रत्येकजण चांगल्या ठिकाणी लागलेला आहे.
अच्छा.
हां, जी पण आरती करून गेली ना ती चांगली हुद्द्यावर लागलेली आहेत सर्व मुलं. आणि आणि या काकांचा सपोर्ट होता आम्हाला आणि ते रोज नाईट करून डायरेक्ट इकडे यायचे, कंपनीतच आंघोळ करून आरतीला इथे यायचे.
हा बाबा तुम हा बोला ना, बोला.
त्यांची गेल्यानंतर आम्हाला वाटले तर मंदिर अगरबत्ती वगैरे नाही लागणार, पण काकीनी लक्ष दिलं मंदिराकडं आणि ते दररोज तर नाही आहेत पण प्रत्येक गुरुवारी येऊन बाबाची भेट घेऊन जातात आणि काय मंदिरासाठी काही कमी पडेल त्याच लक्ष देतात जास्त.
अ, नक्कीच बाबा तुमच्याकडे येतो. खरं तर जुन्या आठवणी तुमच्याकडे देखील काही विशेष खजाने असतील, कसं पाहता? खूप अ, जुना प्रसंग आहे, एकवीस वर्ष खरं तर पूर्ण झालेत, काय विशेष अनुभव तुम्हाला मिळालेत का?
नमस्कार. आज साईबाबांचा एकविसावा वाढदिवस मंदिराचा जीर्णोद्धार आहे. ह्याच्या अगोदर प्रत्येक वर्षी व्हायचं, परंतु आमचे जे स्मा ज्यांच्यामुळं आम्हाला चिरस्फूर्ती मिळाली ते चंद्रकांत, त्यांचे वडील हे गेल्यापासून आम्हाला थोडी कमी भासते, कारण त्यांचे उद्देश मोठे होते चंद्रकांतचा. त्यांचा एखादा चष्म्याचा कॅम्प लावू, औद्योगिक कुठले हे करू, मुलांसाठी काही स्कॉलरशिप देता येईल का, ती पण त्यांची द्यायची इच्छा होती. परंतु बाबांनी ते त्यांना अर्धवट घेऊन गेले. की म्हणतात ना, चांगली माणसं देवाला सुद्धा प्रिय असतात, तसंच झालेलं आहे. त्यांना घेऊन गेलेले आहेत आणि त्यांच्यामुळे आता जो हा जो प्र सर्व प्र आहे लोक आहेत ती एका चंद्रकांतामुळेच सर्व जमा झालेले आहेत झालं आणि एक चिरस्मृती आम्हाला देऊन गेलेल्या आहेत की ह्या साई मंदिरच्यामुळे सर्वांना एक ओढ लागलेली आहे साई मंदिरची आणि साई भक्तीची, एवढीच मी म्हणेन.
अ, नक्कीच आपण आणखीन काही सदस्यांची देखील भेट घेणार आहोत. सर, तुमच्याकडे येतो, कसं पाहाल आज खरं तर साई भक्त मोठ्या उत्साहात या ठिकाणी उपस्थित आहेत, तुम्ही देखील या सहभागात उपस्थित दाखवलेले आहे, कसं पाहता, काय विशेष साकडं परमेश्वराकडे साईबाबाकडे असेल?
या कार्यक्रमाचा हा एकविसावा वर्धापन दिन. ज्या वर्षी हा मंदिराची स्थापना झाली त्या वर्षी आम्ही अक्षरशः लहान वयामध्ये आम्हाला आमचे काका लाडके आणि त्यांचे वडील ह्या दोघांनी आम्हाला या मंदिरात कशी भक्ती करायची, भक्ती केल्याने आपल्याला काय मार्ग मिळतो, काय आपल्याला सुख मिळतं, समाधान काय मिळतं, याचे आम्हाला त्यातून एक गोडवा निर्माण केला. आणि मगाशी दादानी ताईने आमच्या सांगितलं की या ठिकाणी जे आलेले सर्व जे साई भक्त आहेत त्यांच्याना त्यांनाच नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये भरभराटीचं सुख भेटतं, समाधान भेटतं. आणि आम्ही सर्वजण, मी सुद्धा आज महावितरण कंपनीमध्ये कामाला आहे ऑफिसर म्हणून, तर आम्हालासुद्धा हे सुख समाधान आम्हाला या बाबांच्याच भक्तीमधून भेटलेलं आहे. आणि आम्ही आज रात्री अपरात्री कधीही आम्हाला काकीनी किंवा या मंडळासाठी किंवा या बाबांच्या मंदिरासाठी कुठलीही गोष्ट कमी भासल्याचं आम्हाला जरी कुणी कळालं कुठून तरी आम्ही सर्व एकत्रितपणे धावतो, एकमेकाचे फोन वाजतात आणि आम्हाला ही भक्तीची ओढ आणि समाधान हे इथं आल्यावरच मिळतं. याची आज एकवीस वर्षात पूर्तता आम्हाला ही मनोमन झालेली आहे.
आज या ठिकाणी आपण पाहत असाल का साईबाबांचा उत्सव या ठिकाणी आनंद आनंदमय वातावरणामध्ये आपण पार पडत असत. याच्यामध्ये सर्वात एक साईबाबांची सेवा करण्याचा जो काही एक संदेश होता काकांनी आम्हाला जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हापासून हा उत्सव आज एकवीस वर्षापर्यंत पोहोचलेला आहे. याच्यामध्ये एकच का नवीन पिढीने आज मंदिरात येऊन कुठेतरी साईबाबांची सेवा केली पाहिजे, देवाची प्रार्थना केली पाहिजे. जे आपण या पिढीमध्ये नवीन पिढीमध्ये आपण बघत असाल की जी नवीन पिढी ही व्यसनाच्या आहारी कुठे जात असेल, पण तो काकांचा एक संदेश होता का नवीन पिढीने व्यसनाच्या आहारी कुठेतरी न जाता आज मंदिरात येऊन देवाची प्रार्थना करून देवाची सेवा करून ही नवीन पिढी कधीतरी व्यसनापासून लांब राहिली पाहिजे, हा त्यांचाच एक संदेश आहे आणि तो संदेश आज या ठिकाणी आम्ही नवीन पिढी पुढे घेऊन जात आहोत.
अ, नक्कीच राहुल, तुझ्याकडे देखील येतो, कसं पाहशील, काय आनंद आहे तुमच्या गावात या ठिकाणी सण साजरा होताना दिसतोय, कसं पाहता?
सर्वप्रथम तर नमस्कार.
इथे आलेल्या सर्व साई भक्तांचे स्वागत करतो मी आणि हा कार्यक्रम आम्ही दरवर्षी असाच उत्साहाने साजरा करत राहील. ओम साईराम.
अक्षय, कसं पाहशील, तुमचे देखील <clears throat> भावनिक संबंध आहेत या मंदिरासोबत, वेगळे सहानुभूती देखील आहे, कसं पाहता?
अ, प्रथमतः ओम साईराम सगळ्यांना. अ, यावर्षी एकविसावा वर्धापन दिन साईबाबांचा. अ, मला एवढंच म्हणण्याचं म्हणणं आहे की जे काय सहकार्य जे मुलं करतात कार्यक्रम राबवण्यासाठी त्यांचं खूप धन्यवाद. असेच प्रत्येक वर्ष सहकार्य करत राहा. आपण नवीन नवीन काहीतरी कार्यक्रम राबवत राहू आणि हा कार्यक्रम वर्षानुवर्ष चालत राहील हे माझ्याकडनं पूर्ण प्रयत्न असतील. ओम साईराम.
अ, नक्कीच पाहायला गेलं तर इवलेसे रोप लाविले द्वारी अगदी याच वाक्याची स- प्र- प्रख्याती या ठिकाणी पाहायला मिळते. रोहिंजनमध्ये असलेला या एकवीसव्या वर्षी वर्धापन दिनाला नवी मुंबईत राहत असाल तर नक्की अवश्य भेट द्या. उत्तम बातम्या जाणून घेण्यासाठी महाराष्ट्र छत्तीस चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट अजित यादव सोबत सुनील कातारे, महाराष्ट्र न्यूज छत्तीस.